किती डोळे आहेत? तीन डोळे आहेत की नाही? आपल्यालाही तीन डोळे सांगितलेले आहेत. तिसरा डोळा म्हणजे ज्ञानाचा आहे आणि त्या ज्ञानाच्या डोळ्यानं आपल्या आत असणाऱ्या परमतत्वाला आपल्याला पाहता येतं, ओळखता येतं. पण ते ज्ञानाचा डोळा आपला त्याच्यावर आलेला संसाराचा विषयाचा पडदा ते काढण्यासाठी संत संगतीमध्ये जावं लागेल की नाही? तज्ज्ञ डॉक्टरकडे जावं लागेल की नाही? आता मोतीबिंदू झाला, काचबिंदू झाला, तुम्ही कोणाकडे जाणार? आता मोतीबिंदू झाला डोळ्याच्या डॉक्टरकडे जाणार की पोटाच्या डॉक्टरकडे जाणार? डोळ्याच्या जाणार की नाही? नेत्ररोग तज्ज्ञ असणाऱ्या डॉक्टरकडे जाणार. असंच एक जणाला मोतीबिंदू झाला. मोतीबिंदूमुळं काय झालं की त्याला कोणतीही वस्तू दोन दोन दिसू लागली, डबल डबल दिसू लागली. ते डॉक्टरकडे गेला. डॉक्टरचं नाव होतं तिरपळे डॉक्टर. पाटी होती सुंदर, पुन्हा तज्ज्ञ एम बी बी एस काय जे पदवी असते ती सगळी. याला वाटलं आता हे सगळ्यात तज्ज्ञ डॉक्टर आहेत, यांच्याकडे जाऊन आपली दृष्टी पडदा आलेला दूर करावा. आपल्याला दोन दोन दिसायले ते एकच दिसलं पाहिजे, नाही तर अवघड होते ना. घरामध्ये बायको दोन दोन दिसल्यावर कसं व्हायचं? मग त्या डॉक्टरकडे जाय गेलं, त्याला पाट्या दोन दोन दिसायल्यात. आता त्याला वाटलं या डॉक्टरकडे जा, डॉक्टरकडे जा. आता डॉक्टर मधात एकटाच बसलेला होता, त्याच्याकडे पेशंट नव्हती. त्याला वाटलं बरं झालं गिऱ्हाईक यायला आपल्याकडे. ते त्याच्याकडे पाहून म्हणले, अहो इकडे या, अहो इकडे या. त्या डॉक्टरला तीन तीन दिसत होतं, याला दोन दोन दिसत होतं, डॉक्टरला तीन तीन दिसत होतं. ते ते म्हणे, अहो तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे येणं. मागं पुढं बघायला याला वाटलं आपण एकटेच आहे, डॉक्टर किती जणाला आवाज त्याला. गेला, काय झालं सांगा. अहो डॉक्टर साहेब, मला कोणतीही वस्तू दोन दोन दिसायली हो, तुम्ही बी दोन दोन दिसायली म्हणे. आता कोण्या डॉक्टरला दाखवू, तुम्ही येत का हे खरी आहे का हे खरी आहे? असं आहे का? डॉक्टर म्हणे बरं तुमचं नाव सांगा. नाव लिहिलं. लगेच डॉक्टर म्हणे हां तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा. याला वाटलं माझ्या दवाखान्यात तुम्ही एकटाच आहे, तीन तीन नाव कटून येईन म्हणे. अहो तुमच्या तिघालाही काय झालंय ते मला सांगा.